शुक्र प्रदोषच्या दिवशी शिवलिंगावर करा ही उपाय. एखाद्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मीची कमी असते, संपदाची कमी असते, ज्यांचे पैसे येत नाही, धन येत नाही, बेलपत्राचे जे फळ असते ते फळ, बेलफळ, त्या फळाचा आतमधला गर काढून घ्यावे आणि सुकवावे. त्यानंतर गाईच्या तुपामध्ये त्याला बुडवावे आणि शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीसाठी अग्नीमध्ये आहुती द्यावी. सायंकाळच्या वेळेस सूर्यास्ताच्या पहिले बेलफळाचा गर गाईच्या तुपात बुडवून आहुती द्यावी. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूच्या नावाने आहुती दिल्याने 2 किंवा 3 शुक्रवार केल्याने लक्ष्मीची कधी कमी येत नाही, संपदा वाढत जाते. ज्यांच्या इथे पितृदोष असतो, कालसर्पदोष असतो, वास्तुदोष असतो, त्यांना जास्त काही करायचे नाही आहेत, तर एक बेलाचे फळ घ्यावे आणि त्यातील जो गर असतो तो काढून घ्यावा आणि त्या बेलाच्या फळामध्ये पीठ भाजून साखर मिक्स करून त्या फळामध्ये भरावे. सकाळी 10 वाजेच्या आधी त्या बेलाच्या फळामध्ये आपण जे पीठ भरले आहे ते आपल्या घरामध्ये ज्यांना ज्यांना कालसर्पदोष सांगितलेला आहे, पितृदोष सांगितलेला आहे, वास्तुदोष सांगितलेला आहे, तर घरामध्ये ते फळ सगळीकडे फिरून आपल्या परिवारातील सगळ्या व्यक्तींचे हाताचे स्पर्श करून नंतर पिंपळाच्या झाडाखाली एक खड्डा खोदून ते फळ दाबून द्यावे. पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि आपल्या घरातील कार्य सफल होण्याला प्रारंभ होते. एखाद्या व्यक्ती आपले पैसे घेऊन बसलेला असेल आणि देत नसेल, आपण त्याला कितीही फोन लावत असेल तरीही तो उचलत नसेल, पैसे देत नसेल, तर बेलपत्राच्या मधल्या पानावर, पूर्ण पानावर गोपीचंदन लावावे आणि आपली कामना करून ज्या व्यक्तीकडून आपले पैसे घ्यायचे आहेत, धन घ्यायचे आहेत, जेवढे पैसे घ्यायचे आहेत त्याचे स्मरण करून आणि बेलपत्राचे जे दोन्ही खालचे पान आहेत त्याला आपला उलटा हात लावून आपली कामना करून त्या व्यक्तीकडून जितके पैसे घ्यायचे आहेत त्याचे स्मरण करून भगवान शंकराच्या शिवलिंगावर ते बेलपत्र चिटकून द्यावे आणि एक लोटा जल आपण भगवान शंकराला समर्पित करावे. मात्र 2 किंवा 3 प्रदोष करायचे आहेत. हात जोडत तो व्यक्ती पैसे द्यायला येईल. प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये आपल्या दरवाजापाशी देवादिदेव महादेवाचे स्मरण करून लक्ष्मी वृद्धीसाठी, कार्यसिद्धीसाठी, संपदा प्राप्त करण्यासाठी आपण आपल्या दरवाजापाशी एक दिवा लावावे प्रदोषच्या दिवशी.
जर एखाद्याला खूप जास्त टेन्शन असेल, परेशानी असेल किंवा एखादी समस्या असेल तर काय करावे समजत नसेल तर शुक्र प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या मंदिरामध्ये शिवलिंगावर लाल चंदनाने लेपन करावे आणि परत ते चंदन घेऊन बेलपत्राच्या झाडाच्या खोडापाशी ओम अक्षर लिहावे आणि त्यावर एक बेलपत्र अर्पण करावे आणि एक तुपाचा दिवा लावून भगवान भोलेनाथांना आपली मनातील समस्या सांगावी. 3 ते 4 दिवसामध्ये त्या समस्याचे काही ना काही निवारण होण्यासाठी सुरुवात होईल. व्यापार चालत नसेल, कर्ज वाढत असेल तर प्रदोषच्या दिवशी एक धतुरा भगवान शंकराच्या शिवलिंगावर अर्पण करावे. धतुरा अर्पण करण्याचा एक नियम असतो. धतुऱ्याची जी दांडी असते तर आपण जिथे बसलेलो आहे तर त्या धतुऱ्याची दांडी आपल्या विपरीत दिशेने असायला पाहिजे. व्यापार चालत नसेल, आपण जिथे संबंधासाठी जात असेल, संबंध जुळत नसेल, आपले मुलं मोठे झाले असेल, त्यांचे जमत नसेल, खूप प्रयत्न करून बघितले असेल तरीही होत नसेल तर प्रदोषच्या दिवशी धतुऱ्याला शिवलिंगावर अर्पण करावे. पण धतुऱ्याची दांडी आपल्या विपरीत दिशेला असावी आणि एक लोटा जल हळूहळू त्या धतुऱ्यावरती आपण अर्पण करायला प्रारंभ करावे. हाटकेश्वर महादेवाचे नाव घेऊन जल समर्पित केले जाते आणि त्या जलाला समर्पित केल्यानंतर तो धतुरा वापिस घेऊन यावे. त्यानंतर तुम्ही जे कार्य कराल त्यात सफलता मिळेल आणि कर्जही हळूहळू संपायला लागेल. एक दुर्वा शिवलिंगावर जल अर्पण केल्यानंतर खाली जलाधारीतून जल खाली पडते त्या ठिकाणी त्या जागेवर मात्र एक दुर्वा प्रदोषच्या दिवशी आपली कामना करून आपल्या शरीर सुखासाठी भगवान शंकराचे जल खाली पडते त्या ठिकाणी अवधूतेश्वर महादेवाच्या नावाने ठेवली जाते. तर जिंदगीमध्ये कधी मोठा आजार येत नाही. तसेच रोग समाप्त करण्यासाठी दुर्वाचा प्रयोग केला जातो. प्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये 2 ठिकाणी दिवा लावण्याला प्रारंभ करावे. पहिला दिवा प्रदोष काळामध्ये प्रदोषच्या बेलपत्राच्या झाडाखाली आणि दुसरा दिवा आपल्या दरवाजाच्या चौकटीच्या बाहेर प्रज्वलित करावा आणि एक दिवा बेलपत्राच्या झाडाखाली देवाधिदेव महादेवांना प्रार्थना करून, हे शिवशंकर, हे गौरीशंकर, आज प्रदोषचा दिवस, प्रदोष काळामध्ये आपण भ्रमणासाठी नंदीश्वरासोबत जाशाल तर अशी कृपा करा की आपल्यासाठी मी द्वार सजवले आहेत. भोलेनाथ, आपली दृष्टी माझ्या चौकटीवर पडू द्या, माझी जिंदगी सावरेल.
शुक्रवारच्या दिवशी बेलपत्राच्या झाडाखाली बसून तुपाचा दिवा लावून शरीरामध्ये जो रोग आहेत त्याचे स्मरण करून शंकराला विनंती करून, हे भोलेनाथ, आपण शुक्रदेवतांना संजीवनी मंत्र दिला आहे, तर मला तो मंत्र प्रदान नाही करणार का? माझ्या रोगाला, आजाराला, माझ्या दुःखाला आपण नाही हरवणार का? भोले बाबाला सांगावे, हे शरीर आपण दिले आहेत प्रभू, भजन करण्यासाठी दिले आहेत, स्मरण करण्यासाठी दिले आहेत, कीर्तन करण्यासाठी दिले आहेत, तर सांभाळणारही तुम्हीच. आणि बेलपत्राच्या झाडाकडे मुख करून तुपाचा दिवा लावून महामृत्युंजय मंत्राचे स्मरण केल्याने हळूहळू तो रोग समाप्त होण्याच्या दिशेने जातो. शुक्र प्रदोषच्या दिवशी जर मुला-मुलींच्या विवाहामध्ये अडचण येत असेल तर सायंकाळी भगवान शिवाला पिवळे फूल अर्पण करावे आणि ओम नमः शिवाय मंत्राचे 3 माळा जप करावे. जर मुलगा असेल तर त्याने ओम नमः शिवाय मंत्राचे 3 माळा जप करावे. सर्व समस्या संपतील. शुक्र प्रदोषच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. यानंतर भगवान शंकरासमोर दिवा लावावा. यानंतर संध्याकाळी प्रदोष व्रताची पूजा करून शिवलिंगाला गाईचे दूध, दही, तूप, मध आणि गंगाजलाने अभिषेक करावा. असे केल्याने माणसाच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीतील चंद्र अशुभ स्थितीत असेल तर त्या व्यक्तीने शुक्रप्रदोषच्या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करावी. यानंतर कपाळावर चंदनाचा तिलकही लावावा. अशा प्रकारे कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होऊ शकते. असे मानले जाते की शिवलिंगावर दही अर्पण केल्याने जीवनात स्थिरता राहते. शिवलिंगावर गाईचे तूप लावल्याने शक्ती वाढते. असेही मानले जाते की शिवलिंगावर चंदन लावल्यास व्यक्तीचा मान वाढतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.